संकटांना रोखण्या ताठ आपुला कणा, दुश्मनाला जिंकण्या झुंज देऊ पुन्हा.
रांगड्या शिवसैनिका रक्त हे उसळू दे, आज हृदयातूनही घोषणा गरजू दे. बोललो जे तेच केलंय, करून दाखवलंय. शिवसेना मना मनातून रे, शिवसेना नसा नसातून रे, शिवसेना मुखा मुखातून रे, शिवसेना शिवसेना।
हारलो तरी चालन, पण मैदान गाजवता आलं पाहिजे. कसं असतं, नेत्याच्या चांगल्या वेळेमध्ये नेत्याबरोबर सगळेच असतात, पण नेत्याच्या पडत्या काळामध्ये जो नेत्याबरोबर ठामपणे उभा असतो ना, तो असतो निष्ठावंत कार्यकर्ता.